नमस्कार, मी Madhura Milind Kulkarni, राहायला चिंचवड इथे आहे. DY Patil विधी महाविद्यालयात द्वितीय वर्षात शिक्षण घेत आहे आणि माझ्या भाषणाचा विषय आहे स्वातंत्र्यवीर सावरकर एक खरा सनातनी. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे बुद्धिवादी, प्रखर विज्ञाननिष्ठ आणि इहवादावर जिचं तत्त्वज्ञान आधारलेलं आहे अशी एक प्रतिमा. हिंदुत्व हा शब्द सर्वप्रथम रंगनाथ बसू यांनी वापरला, परंतु स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मात्र हिंदुत्वासाठी आणि हिंदूंच्या कल्याणासाठी आपलं सर्वस्व वेचलं. सनातन हा उल्लेख मात्र पूर्वापार चालत आलेला. वेद, शास्त्र, पुराण, उपनिषद, अरण्यक या सर्व आपल्या मौलिक ठेव्यावर हिंदू समाजाने जनजीवनाची एक आखणी केली होती आणि या रचनाबद्ध आकृतीबंधाचं कर्तव्य वहन करणं म्हणजे सनातन धर्माचं पालन करणं असा प्रचार होता. 1930 मधल्या आपल्या एका लेखामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर सनातन धर्माविषयी म्हणतात की ज्यावेळी आपण एक धर्मास सनातन हे विशेषण लावतो त्यावेळी त्याचा अर्थ ईश्वर आणि जीवजगताविषयी विवरण करणारे, सैद्धांतिक मांडणी करणारे शास्त्र असा होतो. आदिशक्तीचे स्वरूप, जगताचे आदिकरण, आदिनियम ह्या सर्व सनातन, शाश्वत आणि त्रिकालाबाधित संकल्पना आहेत असं स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात. त्यांच्या रत्नागिरीच्या वास्तव्यात सर्व जातीय उपनयन सोहळा त्यांनी पार पाडला. म्हणजेच सर्व स्पृश्यास्पृश्य मुलांना विधिवत यज्ञोपवीत प्रदान करून त्याचं पावित्र्यही राखण्यास स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलं. एखाद्या समाजापुरती मुंज ही परंपरा खंडित न करता सर्व समाजाला त्याचा लाभ मिळावा आणि वेद अध्ययन ही केवळ एका जातीची नव्हे तर सर्व समाजाची भूषणावह बाब व्हावी म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मुंज या संस्काराकडे विशाल दृष्टिकोनातनं पाहिलं. असेच काहीसे विचार त्यांचे सत्यनारायणाविषयी होते. परंपरागत सत्यनारायण त्यांनी केला नसला तरी झुणका भाकर सत्यनारायण त्यांनी केला होता. कारण संकटमोचन हे प्रयत्न साध्य आहे, ईश्वर साध्य नाही, हा विचार त्यामागे अभिप्रेत होता. मनुष्य एखाद्या संकटात असेल त्यावेळी सत्यनारायणाची पूजा करतो, परंतु वस्तुतः त्या संकटात ढकलणारा त्याला सत्यनारायणच तर असतो. मनुष्याचे प्रारब्ध हे त्याच्या अधीन नाही, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांना झुणका भाकर सत्यनारायणाच्या कार्यक्रमातून मांडायचं होतं. असेच काहीसे विचार त्यांचे गायीविषयी होते.
छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन, गोब्राह्मण प्रतिपालक या त्यांच्या बिरुदाचा आदर्श घेऊन केवळ गोपूजन नव्हे तर गोपालन आणि गोरक्षण सुद्धा हिंदू समाजाने करावं हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कळकळीने प्रयत्न होता. प्राचीन काळापासून जिच्या दूध, लोणी, तुपावर मनुष्याचा पिंड पोसला आहे अशा गायीचे फक्त पूजन नव्हे तर संरक्षणही केले पाहिजे असं सावरकर म्हणत असत. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी कधी त्यांची आध्यात्मिकता कधी कोणावर लादली नाही किंवा कोणाला ती जोपासण्यापासून मज्जावसुद्धा केला नाही. म्हणून तर त्यांचे पुत्र विश्वास सावरकर आठवणी अंगाराच्या या पुस्तकात म्हणतात की स्वातंत्र्यवीर सावरकरांची अमुक एखाद्या मूर्तीवर श्रद्धा जरी नसली तरी देखील विश्वप्रतिपाळक, संचालक अशा अमूर्त शक्तीवर त्यांचा गाढ विश्वास होता. पतित पावन मंदिर हे सुद्धा त्याच विश्वासाचं एक द्योतक असावं असं मला वाटतं. ईश्वरीय शक्ती आणि तिच्या जागरासाठी होणाऱ्या विधायक सण, उत्सव, परंपरांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सदैव पाठिंबा होता. देवालयात किंवा महोत्सवात भागच घ्यायचा नाही, हे धर्मवेडासारखंच बुद्धिवेड आहे असं स्वातंत्र्यवीर सावरकर सांगत. गणेशोत्सवाविषयी सुद्धा त्यांचे विचार अत्यंत ममत्वाने भारलेले होते आणि सावरकर हे लोकमान्यांचे शिष्योत्तम शोभत असत हे याच्यातून आपल्याला दिसून येतं. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात की गणपतीची मूर्ती ही आमच्या हिंदू राष्ट्राच्या संघटनेची, गणशक्तीची परंपरागत मूर्ती आहे. तिला आम्ही भावभराने पूजतो. एखाद्या नास्तिकाला सुद्धा गणेशोत्सवामध्ये सहभागी होण्यास कधी अडचण झाली नाही पाहिजे असं स्वातंत्र्यवीर सावरकर सांगतात. म्हणून तर शत्रूच्या शिबिरात शिवाजी शिष्यवृत्ती मिळवून गेलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी गुरु गोविंद सिंगांची जयंती असो दे किंवा गणेशोत्सव असू दे, शिवजयंती असू दे, थाटामाटात साजरी केली आणि त्या योगे संघटन सुद्धा उभारलं. सनातन हे विष्णूचं एक नाव आणि या विष्णूचं महाराष्ट्रातलं एक अत्यंत लाडकं, सर्व जनांना प्रिय आणि जागरूक असं स्थान म्हणजे पंढरपूर. 1944 साली ब्रिटिश शासनाने अचानकपणे आषाढी यात्रेवर बंदी घातली. या यात्रेवरची बंदी कशी उठवावी हा विचार हिंदू महासभा करत होती. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आणि हिंदू महासभेच्या प्रयत्नाने ही बंदी उठली, कारण सावरकरांनी समस्त वारकऱ्यांना आवाहन केलं की देह जाओ अथवा राहो पांडुरंग माझा भावो या विचाराने आणि दृढ निश्चयाने सर्व वारकऱ्यांनी त्यांच्या विठुरायाचं दर्शन घ्यावं.
सावरकरांच्या आणि हिंदू महासभेच्या प्रयत्नांमुळे ही बंदी उठली आणि त्याच दिवशी मुंबई हिंदू महासभेच्या रा. ब. बोले यांचा वाढदिवस होता. त्यांना अभिष्टचिंतन देऊन सावरकर पुढे म्हणतात की मी जरी देवपूजा करीत नसलो तरी जो कोणी देवपूजा करत असेल त्याच्यावर कधी अन्याय झाला तर त्याचे परिमार्जन करण्यासाठी आपण धावून गेले पाहिजे. पंढरपूरच्या सभामंडपात मला भजनात तल्लीन झालेले तुकोबा आठवले, ज्ञानोबा आठवले, एकनाथही आठवले. पंढरपूर हे महाराष्ट्राचं हृदय आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्यांची कधी वैयक्तिक श्रद्धा कोणावरही लादली नाही. म्हणून तर ते त्यांच्या आयुष्यात देवपूजा करत असोत नसोत त्यांनी सर्व वारकऱ्यांना त्यांच्या विठुरायाचं दर्शन घेता यावं म्हणून किती प्रयत्न केले. असंच हळदी कुंकवाविषयी त्यांचे विचार होते. हळदी कुंकू हा स्त्रियांचा आणि सौभाग्याचा सोहळा, पण तो सोहळा केवळ आपल्याच जातीतल्या स्त्रियांपुरता मर्यादित न राहता सर्व हिंदू सवाष्णींना त्याचा लाभ मिळावा म्हणून त्यांनी त्यांच्या पत्नी यमुनाबाई सावरकरांना प्रेरणा दिली. मानवतेचा संदेश देणारा सनातन धर्म स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रयत्नांमुळे रक्षणच केला गेला असं म्हणावं तर अतिशयोक्ती होणार नाही. म्हणूनच अशा सावरकरांचे गुणवर्णन करताना मला हत्र्यन देसायांचा एक श्लोक म्हणावासा वाटतो. स्वातंत्र्यार्थ महाव्रती स्थिरमती हिंदुत्व संजीवक वक्ता निस्तुल्य जो महाकवी अनतसा लेखक प्रेरक सेनानी समाज संघटकही विज्ञान निष्ठापर द्रष्टा क्रांतिकराग्रणी अमरतो योगेंद्र सावरकर.